अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला बालाजी महाराज, व्यंकटेश्वर बालाजी महाराज यांची सेवा कशी करावी, त्यांचा घरामध्ये फोटो ठेवावा का, आणि आपण व्यंकटेश स्तोत्र वाचत असतो त्याची वाचण्याची पद्धत आणि बालाजी महाराजांची जी सेवा आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. हा पहिला व्हिडिओ आहे. अजून आपल्या मनामध्ये काही शंका असेल ते पण आम्हाला कमेंट करून आपण अवश्य सांगू शकता. मुळामध्ये बालाजी महाराज, व्यंकटेश्वर स्वामी, तिरुपती बालाजी महाराज त्यांच्याकडे बघितलं तर आपण खूप जण सेवा करत असता, पण सेवा करण्याची एक योग्य पद्धत, खूप जण सेवा करता आणि सेवा बंद करून टाकता. आणि आपण बालाजी महाराजांना काय मागायचं? खूप जण मग पैसा असेल, पैशांचा देव म्हणजे व्यंकटेश्वर स्वामी असं आहे का? नाही. बालाजी महाराजांना काय आवडतं? तुमची भक्ती, श्रद्धा, भक्ती आणि नामस्मरण हेच बालाजी महाराजांना आवडतं. तुम्ही म्हणणार मग आम्ही 1 किलो सोनं देणार, 2 किलो सोनं देणार, मग बालाजी महाराज प्रसन्न होणार आहे का? नाही. तुम्ही देणार आहात ते तुमचं दान आहे आणि दान कधीही गुप्त असावं, असं दान पाहिजे. पण बालाजी महाराजांची रोजची सेवा कशी करायची, रोज त्यांना काय सेवा करायची त्याच्याबद्दल मी माहिती सांगतो. सगळ्यात अगोदर आपण बालाजी महाराजांची सेवा करत असाल तर आपल्या घरामध्ये, आपल्या बिझनेसच्या ठिकाणी आपण बालाजी महाराजांचा फोटो अवश्य ठेवावा. फोटो साधा फोटो ठेवा, मोठा फोटो ठेवा, कसाही फोटो ठेवावा, अवश्य फोटो ठेवावा. तो दर्शनी भागात पाहिजे. दर्शनी भागात म्हणजे काय, तुम्ही जेव्हा एंट्रन्स करणार, घरामध्ये एंट्री करणार तर बालाजी महाराजांचा फोटो दिसला पाहिजे. फोटो साधा कोणताही ठेवा. आता खूप जण म्हणणार मग लक्ष्मी सोबत फोटो पाहिजे का, का फक्त बालाजी महाराज पाहिजे? लक्ष्मी सोबत फोटो जरी ठेवला तरी चालेल, नुसता बालाजी महाराजांचा फोटो ठेवला तरीही चालेल. तुम्ही रोज व्यंकटेश स्तोत्र मराठी असेल, व्यंकटेश स्तोत्र संस्कृत असेल. आता खूप जणांच्या मनामध्ये संशय येतो, म्हणजे संशय किंवा मनामध्ये बेचैनी असते, दादा व्यंकटेश स्तोत्राचं नाव काढलं ते म्हणतात दादा आम्ही रात्रीच वाचायचं का? तसं नाहीये. व्यंकटेश स्तोत्र हे आपण सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम वाचायचं. बालाजी महाराजांची उपासना काय करायची, ते हेच उपासना आहे. व्यंकटेश स्तोत्र मराठी असेल, व्यंकटेश स्तोत्र संस्कृत असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, हे तुम्ही न चुकता रोज वाचायचं आहे. न चुकता रोज, जसं आपण रोज जेवण करतो, सकाळी असेल संध्याकाळी असेल, ज्या आपण दैनंदिन जे कामं असेल आपले ते आपण न चुकता रोज करतो, तसं रोज व्यंकटेश स्तोत्र मराठी असेल, संस्कृत असेल, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही व्यंकटेश स्तोत्र रोज वाचावं.
असं रात्री वाचायचंय का? रात्री कधी कोणी वाचायचं? ज्यांचं कोणतेच काम होत नाही, ज्यांचं काहीच काम होत नाही, त्यांनी रात्री सेवा करावी आणि तो पण अनुभव घ्यावा. रोज बालाजी महाराजांचं व्यंकटेश स्तोत्र आहे ते सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा. दुसरी गोष्ट, तुम्ही बालाजी महाराजांना दर शुक्रवारी गजरा व्हायचा. बालाजी महाराजांना दर शुक्रवारी गजरा असेल, हार असेल, ते वाहू शकता तुमच्या घरामध्ये, तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी, कुठेही. कारण की आपण सेवा करतो. बालाजी महाराजांची सेवा म्हणजे फक्त पैशासाठी करायची का? हे पाहिजे ते पाहिजे नाही, तुम्हाला समाधान भेटण्यासाठी सेवा करा. बालाजी महाराजांना म्हणा, बालाजी महाराज आम्हाला काहीच नको, आम्हाला फक्त समाधान द्या, आमच्याकडून सेवा करून घ्या. आणि तुम्ही मनापासून सेवा केली तर बालाजी महाराज तुम्हाला भरभरून देत असतो. असा कोणीच नाही जो तिरुपतीमध्ये गेला आणि रिकामा हाती परत आला, कोणीच नाही असं. तिरुपतीला तुम्हाला वर्षातून एकदा तिरुपतीला जायचं, काही होत नाही. खूप जण भरपूर ठिकाणी फिरत असतात. जसं आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण करायचं. जसं आयुष्यामध्ये आपलं आयुष्य, होल लाईफ, आपल्या पूर्ण लाईफमध्ये आपण कधी मरणार आहे कोणालाच माहित नाही. तर आपल्या लाईफमध्ये पूर्ण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर जाऊन गुरुचरित्र पारायण करायचं, असा संकल्प मनामध्ये ठेवा तुम्ही. तसंच आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी तिरुपती बालाजींना जायचं आणि तिथं जाऊन व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं. तिरुपती बालाजींच्या ठिकाणी जाऊन व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं. ते अनुष्ठान करणं म्हणजे परम पावन भूमी येते आणि तिथं अनुष्ठान करणं म्हणजे not a joke. तुम्ही वरती पण राहू शकता, खाली राहू शकता, राहायची तिथं तिरुपतीला भरपूर सोय आहे. कुठेही राहा, तिरुपतीच्या जागेवर कुठेही करा. तुम्ही जिथं हॉल घेतला, जिथं रूम घेतली तिथं करा, काही प्रॉब्लेम नाही. पण आयुष्यात एकदा तरी तिरुपतीमध्ये जा, तिथं जाऊन 3 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करा. तसंच गाणगापूरमध्ये जाऊन गुरुचरित्राचं पारायण तुम्ही संगमावर अवश्य करा. 3 दिवसाचं करा, 7 दिवसाचं करा, 1 दिवसाचं पारायण करा. कारण की ती जी शक्ती असते, स्थान महात्म्य गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, स्थान महात्म्याला खूप महत्व आहे. काशी, मथुरा, गया, अयोध्या, स्थान महात्म्य खूप आहे. मग त्यासाठी आपल्याला रोज रोज व्यंकटेश स्तोत्र आहे ते सकाळ संध्याकाळ न चुकता वाचायचं, ती सवय करून घ्या. न चुकता वाचायची सवय करून घ्या. आणि या पद्धतीने जर तुम्ही साधी आणि सोपी उपासना रोज जर केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभेल. आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे, कुलदेवतेची सेवा असेल, खंडोबाची सेवा असेल, देवीची सेवा आहे, त्याबरोबर आता ज्यांचं कुलदैवत बालाजी महाराज आहे, आता आमच्या घरामध्ये आमचं कुलदैवत बालाजी महाराज आहे, म्हणून आमचं घरामध्ये कधीही कमी पडत नाही.
कधीही पडत नाही. पण कधी तुम्ही जेव्हा सत्य मार्गावर असणार, तुम्ही दुसऱ्याला लुबाडणार नाही, तुम्ही दुसऱ्याला त्रास देणार नाही, तुम्ही स्वकष्टाने कमवणार, तेव्हा बालाजी महाराज देत असतो. नाहीतर तुम्ही चोऱ्या मारा करणार, लोकांचे खून करणार आणि सेवा करणार, काहीही अर्थ नाही. बालाजी महाराजांचं लक्ष असतं. तो सत्यप्रिय देव आहे, सरळ मार्गे चालणारा देव आहे. आणि तुम्ही बालाजी महाराजांना 1 रुपया जरी दिला तर बालाजी महाराज तुम्हाला 100 पटीने तिथल्या तिथे देत असतो. तिरुपतीमध्ये पण तिथल्या तिथे देऊन देत असतो. म्हणून असे बालाजी महाराजांचं कलियुगामध्ये हा जो देव आहे बालाजी महाराज, त्यांची लीला खूप आघात आहे. कुबेरांकडून त्यांनी कर्ज घेतलं, ते कर्ज अजून होत नाहीये. म्हणून तुम्ही आम्ही काय, तुम्ही किती 1 किलो सोनं द्या, 50 किलो सोनं द्या, एवढे मोठे पैसे द्या, काही नाही. फक्त मन निर्मळ पाहिजे तुमचं, बाकी दुसरं काही नाही. मन निर्मळ पाहिजे. आणि तिरुपतीला जर तुम्ही गेला तर एक बेलाचं पान तिरुपतीला घेऊन जा, बेलाचं पान, आणि ते हुंडीमध्ये तुम्ही बेलाचं पान टाका. तुळशीपत्र असेल ते टाका, कारण की तराजूमध्ये बघा तुळशीपत्र ठेवलं, तुळशीपत्र खाली गेलं, पैसे वर गेले. तुळशीपत्र असेल, बेलाचं पान असेल, ते हुंडीमध्ये टाका, त्याला पण खूप महत्व आहे. रोज न चुकता व्यंकटेश स्तोत्र वाचा, रोज न चुकता व्यंकटेश्वराचं स्वामींचं नामस्मरण करा. आपल्या मुलांना त्यांना व्यंकटेश स्तोत्र वाचायला लावा, व्यंकटेश स्तोत्राची गोडी लावायला लावा. रोज जर तुम्ही न चुकता व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात केली तर त्याचं फळ तुम्हाला काही दिवसामध्ये भेटेल. फक्त फळाच्या साठी करू नका, आपलं कर्म करायचं, मनापासून सेवा करायची. या पद्धतीने तुम्ही जर रोज बालाजी महाराजांची सेवा केली, बालाजी महाराजांचा फोटो आणून घ्या, ज्यांच्याकडे फोटो नसेल फोटो आणा. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचत असेल तर फोटो आणा, साधा आणा, छोटा आणा, प्रिंट आउट करा, कलर प्रिंट आउट. खूप जण असे आहे जे आउट ऑफ कंट्री आहे, US मध्ये भरपूर जण मी बघतो व्हिडिओ आहे, ते आउट ऑफ कंट्री जास्त बघता आपले व्हिडिओ, हे व्हिडिओ आउट ऑफ कंट्री जास्त बघता, पाकिस्तानमध्ये पण बघता, सगळीकडे हिंदू आहेत आपले. म्हणून तुम्हाला जर बालाजी महाराजांचा फोटो भेटत नसेल तर ऑनलाईन प्रिंट काढा, कोणताही फोटो करा ऑनलाईन आणि त्याची सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला 100% भेटेल. रोज दर्शन करायचं, सकाळ संध्याकाळ, रात्री झोपायच्या अगोदर दर्शन करायचं, सकाळी पण ऑफिसला जायच्या अगोदर दर्शन करायचं, बालाजी महाराजांचं दर्शन करून आपल्या कामाला जायचं. झालेली सेवा. आणि याच्याबद्दल अजून तुमच्या मनात काही कमेंट असेल, अजून काही व्हिडिओ करायचे असेल बालाजी महाराजांबद्दल, मला ते अवश्य कमेंट करून सांगा. आपण बालाजी महाराजांची सिरीजच तयार करू बालाजी महाराजांच्या इच्छेने. म्हणून झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.